नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल, निश्चितच आपण सुरुवातीचा थंबनेल पण बघितला असेल की सोयाबीन पिकाचे जे महत्त्वाचे जे पाच बुरशीनाशक आहेत ते कोणकोणते आहे, जे टप्प्याटप्प्याने मारणं गरजेचं आहे आणि विशेष म्हणजे येणारे रोगराई कोणती आहे. तर आज आपण आपल्या छोट्याशा वेळामध्ये ही महत्त्वाची माहिती जाणून घेऊ. आणि निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो, जे महत्त्वाचे पाच बुरशीनाशक आहे की येणारे जे रोगराई आहे ते आपल्याला महत्त्वाचे कंट्रोलमध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढलं पाहिजे. उत्पादन वाढलं तर निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी मिळणारा नफा आहे तो शेतकऱ्याला मिळतोय तो चांगल्या पद्धतीमध्ये कशा पद्धतीने मिळेल त्यासाठीचं हे नियोजन आहे. तर पहिली ब जे बुरशीनाशक जे वापरणं गरजेचं आहे की साधारणपणे पेरणी केल्यानंतर ना वीस एकविसाव्या दिवशी आपण या ठिकाणी तणनाशक मारतो, त्याच्यानंतर जो पहिला महत्त्वाचा स्प्रे आहे त्या स्प्रेबरोबर जो आपण एक कीटकनाशक जो मारणार आहात, तुम्ही अगोदरचे पाच कीटकनाशकसुद्धा बघितले आहात, तर याच्यावर पहिलं बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे. ते फक्त आहे कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिकमध्ये साप, जे कार्बन डेन्झिम आणि बाविस्टीन असणारा जो मोलिक्युल एकत्र आहे, कार्बन डेन्झिम आणि मॅन्कोझेब म्हणजे जो साप आहे दोन ग्राम प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला पहिलं बुरशीनाशक वापरून घ्यायचं. त्यानंतर ना दुसरं बुरशीनाशक खूप गरजेचं आहे. तर दुसरं बुरशीनाशक घेत असताना या ठिकाणी पुन्हा एकदा कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिकमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये अवतार जेडाटत हेक्झाकॉनाझोल ज्याच्यामध्ये आहे जो क भुरीसाठी चांगल्या पद्धतीने काम करणार आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. त्याच्यानंतर ना तिसरं महत्त्वाचं जे बुरशीनाशक असेल की चांगल्या पद्धतीने पिकाची वाढ झालेली आहे, वाढसुद्धा थांबली पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला वाढ थांबली पाहिजे आणि येणारा करपा असेल किंवा तांबेरासुद्धा म्हणू शकतो, तर या तांबेरावरती नियंत्रण करण्यासाठी टिल्ट आपल्याला या ठिकाणी वापरू शकतो. टिल्ट एक एम एल प्रति लिटर याप्रमाणे आपण वापरू शकतो. हे तुमचं तिसरं बुरशीनाशक झालं. चौथं बुरशीनाशक असेल तर टुबेकोनाझोल प्लस सल्फर हे चौथा मोलिक्युल आहे. मग मार्केटमध्ये हारू आहे, स्वाधीन आहे, हे तांबेरा रोगावरती आणि येणाऱ्या करपा रोगावरती चांगल्या पद्धतीने काम करतं, ते आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. आणि महत्त्वाचं पाचवं बुरशीनाशक असेल जे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये पिकांना येणाऱ्या रोगराईपासून दूर ठेवेल, म्हणजे त्या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी आपण हलक्यात हलकं बावीस टेन असेल ते वापरलं तरी या ठिकाणी चालणार आहे. म्हणजे हे जे महत्त्वाचे चार ते पाच फंगिसाईड आहे, म्हणजे पाच बुरशीनाशक आहे, हे आपल्याला टप्प्याटप्प्याने वापरायचे जेणेकरून आपल्याला त्याचा चांगला फायदा होईल. म्हणजे येणारा करपा असेल, तांबेरा आहे, भुरीसुद्धा असेल, याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करणार आहे आणि नियंत्रण मिळणार आहे. तर हे आपल्याला जे पाच बुरशीनाशक हे आपल्याला टप्प्याटप्प्याने वापरायचे आहेत आणि आपल्या सोयाबीन उत्पादनामध्ये चांगल्या पद्धतीने वाढ करायची. तर ही छोटीशी माहिती आपल्याला आवडली असेल निश्चितच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. आणि विशेष म्हणजे अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं करून ठेवा. धन्यवाद.